60% कुटुंबात हे होताना दिसत नाही, म्हणून महाराष्ट्र घटस्फोटांकडे वेगानं जातोय. रक्त माझे, उदर माझे, पण मुलं ती मात्र तुझ्या नावाची. अरे घराची काळजी मी घेते, घराची साफसफाई मी करते, पण घराच्या दारावर नेमप्लेट ती मात्र तुझ्या नावाची. असे नवरा बायको ज्या घरात असतात त्यांनी कधीही स्वर्गात जाण्याची गरज पडत नाही, कारण आपल्या संस्कारांच्या वलयामधून ते आपल्या घराचा स्वर्ग करत असतात. इथं बसलेल्या माझ्या सगळ्या तरुण मित्रांनो, तुम्हाला हात जोडून मात्र एक विनंती करतो, जशी घराचं स्वर्ग करण्याची तिची जबाबदारी आहे, तर तिचा स्वाभिमान जपणं ही नवरा म्हणून आपली सुद्धा जबाबदारी आहे. एकीकडे बायको म्हणून तुम्ही आणि दुसऱ्या बाजूला त्याची आई म्हणजे तुमची सासू, या दोघींमध्ये आयुष्यभर पिचला जातो, तरी दोघींच्या चेहऱ्यावर समाधानाने हास्य यावं म्हणून दोन्ही पातळ्यांवरती दोघींच्या चेहऱ्यावर हसू ठेवत आयुष्यभर कसरत करत राहतो, कुठलंही कारण न देता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. आणि प्रापंचिक जीवाच्या हिताची व्याख्या जर पाहायचं म्हटलं तर काल परत्वे, वेळ परत्वे आणि व्यक्ती परत्वे ती व्याख्या भिन्न आहे. हे मी म्हणत नाही, महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये फार गोड वर्णन करतात महाराज. जे का मार्ग मार्ग देखावे, साच लटिके ओळखावे, हिताहित जाणावे हितची लागी. म्हणजे मृत्यूलोकामध्ये प्रत्येक जीवाच्या हिताची व्याख्या भिन्न आहे. विद्यार्थ्याचं हित आहे शालेय जीवनात चांगला अभ्यास करून मार्कवंत होणे. पुढाऱ्याचं हित आहे निवडून दिलेल्या जनतेची सेवा करणं. आईवडिलांचं हित आहे आपल्या मुलावर चांगले संस्कार करणं. मुलाचं हित आहे उतार वयात आपल्या मातापित्यांची सेवा करणं. गर्भवती स्त्रीचं हित आहे बाळ गर्भात असताना त्यावर गर्भसंस्कार करणं. पतीचं हित आहे आपल्या पत्नीचा आत्मसन्मान जपणं. आणि पत्नीचं हित आहे जे सांगताना महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय सांगतात, पतीची या मता अनुसरुणी पतिव्रता. पण महाराज, आज जर वर्तमानात विचार केला तर 60% कुटुंबात हे होताना दिसत नाही, म्हणून महाराष्ट्र घटस्फोटांकडे वेगानं जातोय. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. सध्या आता इंस्टाग्रामला एक कविता फार वेगानं फिरतीये, देह माझा हळद तुझ्या नावाची, कपाळ माझे पण कुंकू तुझ्या नावाचे, नाक माझे पण नथ ती मात्र तुझ्या नावाची, गळा माझा पण मंगळसूत्र ते मात्र तुझ्या नावाचं, मनगट माझे पण चुडा तो मात्र तुझ्या नावाचा, हात माझे पण मेहंदी ती मात्र तुझ्या नावाची, वटपौर्णिमेच्या व्रत माझे वडाला फेऱ्या माझ्या, पण आयुष्याचं वरदान मात्र तुला. अरे ज्येष्ठांच्या पाया मी पडते पण अखंड सौभाग्यवती भव, आशीर्वाद मात्र तुला. रक्त माझे, उदर माझे, पण मुलं ती मात्र तुझ्या नावाची. अरे घराची काळजी मी घेते, घराची साफसफाई मी करते, पण घराच्या दारावर नेमप्लेट ती मात्र तुझ्या नावाची. तुझ्या घराचं माप ओलांडल्यापासून माझं सर्वस्व मी तुला बहाल केलंय, तुझ्याकडं काय आहे रे असं माझं? माझ्या बहिणीनं लक्षात ठेवा, नवरा एवढंच ऐकतो, शांतपणे बाजूला असणारी चप्पल घालतो आणि गार्डनमध्ये शांत निघून जातो. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. देह तुमचा, हळद त्याच्या नावाची, अगदी खरं आहे, पण तीच तुमच्या नावाची हळद त्याच्या अंगाला लागल्यानंतर उभं आयुष्य तो देह मात्र तुमच्या सुखासाठी झिजवत राहतो, कुठलंही कारण न देता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. कपाळ तुमचे, कुंकू त्याच्या नावाचं, अगदी खरं आहे. गळा तुमचा, मंगळसूत्र त्याच्या नावाचं, अगदी खरं आहे. पण कष्ट त्याचे, काम त्याचे, ओव्हरटाईम त्याचा, पण महिन्याच्या पगारावर अधिकार मात्र तुमचा. तरी तो काही बोलत नाही, बोलणार नाही. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. हा तुमचे मेहंदी त्याच्या नावाची, अगदी खरं आहे, पण तीच तुमच्या नावाची मेहंदी त्याच्या हाताला लागल्यानंतर उभा आयुष्यभर तो आपले हात मात्र कष्टाच्या मेहंदी तुमच्या आनंदासाठी खऱ्या अर्थानं खुलवत राहतो, कुठलंही कारण न देता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. अहो खऱ्या अर्थानं वटपौर्णिमेचे व्रत तुमचे, वडाला फेऱ्या तुमच्या, आयुष्याचं वरदान त्याला अगदी खरं आहे. पण तुमच्या आनंदासाठी, सुरक्षेसाठी उभं आयुष्य खऱ्या अर्थानं सात फेऱ्यानंतर वडाच्या छत्रसायासारखं तुमच्यावर मायेचं छत्र धरतो, कुठलंही कारण न देता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. उदर तुमचे, रक्त तुमची, मुलं त्याच्या नावाची, अगदी खरं आहे. पण आपलं उभं तारुण्य आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी खऱ्या अर्थानं विस्तावासारखा असणारा तो आयुष्याच्या शेवटी कोळसा होऊन जातो. पण कोळसा होण्या अगोदर मात्र तो विस्तवातला प्रकाश आपल्या लेकरांना समर्पित करून जातो, कुठलंही कारण न देता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. एकीकडं बायको म्हणून तुम्ही आणि दुसऱ्या बाजूला त्याची आई म्हणजे तुमची सासू, या दोघींमध्ये आयुष्यभर पिचला जातो. तरी दोघींच्या चेहऱ्यावर समाधानाने हास्य यावं म्हणून दोन्ही पातळ्यांवरती दोघींच्या चेहऱ्यावर हसू ठेवत आयुष्यभर कसरत करत राहतो, कुठलंही कारण न देता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. कारण नवरा या शब्दाचा अर्थ आहे न म्हणजे नवऱ्याआधी मित्रत्वाच्या नात्यानं समजून घेणारा, व म्हणजे विश्वासाची मूर्तिमंत मूर्ती असणारा, आणि रा म्हणजे श्रीरामांसारखा एकनिष्ठ असणारा. तर बायको या शब्दाचा अर्थ आहे बा म्हणजे तुमच्या बाजूला भक्कम उभी राहणारी, य म्हणजे येईल त्या परिस्थितीला सामोरी जाणारी, आणि को म्हणजे कोणासाठीच नाही, फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी जी जगते ती म्हणजे बायको. असे नवरा बायको ज्या घरात असतात त्यांनी कधीही स्वर्गात जाण्याची गरज पडत नाही, कारण आपल्या संस्कारांच्या वलयामधून ते आपल्या घराचा स्वर्ग करत असतात. कारण नवऱ्याशिवाय बायकोला पूर्णत्व नाही आणि बायकोशिवाय नवराही पूर्ण होऊ शकत नाही. संसाराच्या रथाची दोन चाकं म्हणजे नवरा बायको असतात आणि विश्वासाचं वंगण जर योग्य असेल तर हा रथ चालतो. तो फक्त रथ चालत नाही तर प्रपंच आणि घरच मंदिर होऊन जातं. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. पण ज्या दिवशी हे खऱ्या अर्थानं घडेल त्या दिवशी तुम्हाला मंदिर शोधायची आणि गोकुळ शोधायची गरज पडणार नाही. तुमचं घरच गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. पण मात्र खऱ्या अर्थानं ज्याप्रमाणे त्यांना खऱ्या अर्थानं एक भूमिका समजून घेणं गरजेचं आहे. इथं बसलेल्या माझ्या सगळ्या तरुण मित्रांनो, तुम्हाला हात जोडून मात्र एक विनंती करतो, जशी घराचं स्वर्ग करण्याची तिची जबाबदारी आहे तर तिचा स्वाभिमान जपणं ही नवरा म्हणून आपलीसुद्धा जबाबदारी आहे. कारण नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही 9 दिवस खऱ्या अर्थानं देवी मातेचे चपला न घालता आराधना केली, पण त्या देवी मातेची 9 रूपं 9 दिवस तुम्ही पाहता, पण त्या 9 रूपांना एकत्र घेऊन जे खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या घरात राबते ती तुमच्या माझ्या घरातली लक्ष्मी मात्र आपण ओळखून घेत नाही. कारण माहेरच्या संस्काराचं वैभव घेऊन आपल्या घराचं माप ओलांडते ती म्हणजे ऐश्वर्य लक्ष्मी. खऱ्या अर्थानं आले गेलेल्यांचा मानपान ठेवून घर नेहमी भरलं ठेवते ती म्हणजे आपल्या घरातली धान्यलक्ष्मी. ओठापासून पोटापर्यंत जाण्याचं कसब जाणते ती म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या घरातली पाहिला गेलं तर आदिलक्ष्मी, पाहिला गेलं तर आपल्या घरातल्या पंतीसोबत आणि खऱ्या अर्थानं आपला वंश वाढवते ती म्हणजे संतान लक्ष्मी. घरावरती कितीही मोठं संकट आलं पदर खोचून जी उभी राहते ती म्हणजे गजलक्ष्मी. एक एक रुपया बाजूला ठेवून योग्य वेळी त्याचा विनियोग करते ती म्हणजे आपल्या घरातली खऱ्या अर्थानं धनलक्ष्मी. आणि या सगळ्या आघाड्यांना एकत्र घेऊन 24 तास तुमच्या माझ्या घरामध्ये राबते ती म्हणजे आपल्या घरातली गृहलक्ष्मी. आणि ज्या दिवशी त्या गृहलक्ष्मीचा मान आपल्याला ठेवता येईल, देवी माता 9 दिवस नाही अहो रात्र आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
लक्षात घ्या महाराज, ज्या दिवशी त्याचा मॉनिटर द्या मला. खऱ्या अर्थानं ज्या दिवशी हीच गोष्ट आम्हाला जीवनामध्ये साध्य करता आली, आज खऱ्या अर्थानं मंदिरात जर विमान अजूनही उभं आहे, आहे की नाही, पण जायची तयारी. आणि प्रपंचातून जर परमार्थ करायचा असेल तर प्रपंच सुरळीत करून घ्यावा लागणार आहे. लक्षात घ्या, पतीचं हित आहे पत्नीचा आत्मसन्मान जपणं, तर पत्नीचं हित आहे आपल्या पत्नीचा स्वाभिमान जपणं.